बाकीचे काढून टाकले. अत्तर बत्तर ठेवायचेच नाही असे.
अत्तर बत्तर म्हणजे त्याचा अत्तर बत्तर पैसे देऊन जातील तुला. माझ्या बाय आता रॉकेट आता वाढते बघ किती का बघ ती.
तर पैसे
हां
यांची वाढ नाही कळत, त्यांची तुला वाढ कळन.
त्यात आहे ना, हे ना थोडे कमीच करावं लागते मासे ना, कमी करावं लागते तळ्यातले ना, थोडे काढावंच लागते मासे.
हां,
मासच खूप होईल.
खूप आहे तो दाट आहे ना.
डाट आहे, कोंबडीच भरपूर आहे त्याच्यात.
लय दाढ झालं तर कमी कमी करावं लागतं थोडं. आता हा काच काढायचा.
हा, कसं पूर्णच काढून घ्यायचं, कसं काढणार आहे? निघाला मोकळा. ये किलोपर्यंत बसन बघ ही.
नाही बसणार, नाही बस नाही बसणार, काही लाव, नाही बसणार किलो.
मग बसन किलो बसन ना. <laughs> हो बसन, माल बसन किलो, मला माहिती आहे ना.
किलोला कमी बस,
नाही बसणार किलो बसन.
किलोला तर एक पन्नास एक ग्रॅम कमी बसेल.
मला तर नाही वाटत बा पाहून त्याच्या.
मला वाटतं ना, आपल्या तलीफ सुद्धा मी पाहतो ना.
नाही तलपेचं ते ते तलपे काही उपयोगाचे नाही, ते चपटे राहते ते.
हम्म. हम्म.
पाय अंदाज येईन तुला बाहेर.
हम्म.
हां, आला ना अंदाज. एक किलोचा, एक किलोच्या आसपास बसून तो मासा.
बसलं तर
हा, मग त्याच्यात मासा अटकला ना मग काय जाते मग.
<laughs> थोडा एखादं घर तुटलं बी तर काय होणार आहे बाबा. मासे खूप नरम लागत हाताला, लय नरम.
लय नरम आहे, लय नाजूक नाही.
ते डायरेक्ट उचकाच उचलून घ्या ना, ठेवा ना डायरेक्ट. उचला पुरा ये बी.
इकडं मासे आहे ना.
ते आहे का?
हम्म. ते काय ते आहे, हे नाही वाढणार आहे तो, तो म्हणतो वाढतो.
नाही नाही, वाढते वाढते. कोंबडी ती.
ते खूप त्यांची वाढ म्हणजे पहिलीच फुटले गेली आणि खायला असतं तर हातात.
ये बी ये ये बी यांची वाढ गेली होऊन बघा. ये झालं, ये बी हे झालं.
हम्म.
ते डोकं त्याचं बाय कसं आहे.
डोकं लय डेंजर आहे ना,
हम्म.
मोठं डोकं होऊन गेलं आहे ना.
हम्म.
हे तुला मोकळं होतं लटकेल.
डोके लटकेल बघ त्यांच्यावाले.
हां,
अरे आठ बोटीच बसते नाही माशा अशी.
हम्म, हम्म.
सहा बोटीची फिक्स आहे का हो? सात सात बोटीचे, सात बोटीचे फिक्स मासे.
सात हॉटेल पडतील आहे ना एवढं.
हां, सात बोटीला फिक्स, ते लहान नाही पडायचे.
हम्म.
हे असे चपटे पपटे डोके झाले का वाढ ठरून जाते त्यांचीवाली.
हम्म.
खायला पाहिजे त्यांना.
जास्त बसलं काय ना ते झाड.
कलर तसं आहे, कलर तसं आहे.
हम्म? हा.
कवळे मासे कसं नाही होते ते. त्या मागच्या टायमाला केवढं होते, एवढं होते कसे
ते वाढले त्यात
हम्म, यावरली होती.
असे एवढले का
हम्म.
काही नाही वाढले तुम्ही एवढे दिवसात. वाटतंय का तुला काही वाढ
मग?
वाढ होईल वाटते ना.
वाटतंय?
मग दिवस सांग ना आले.
पहिले असे होते, असे असते.
लय बारीक होते पहिले.
एवढं वाढले म्हणजे मस्त वाढले आता.
हम्म.
पा ये चार महिने पावसाळ्यात चार महिने लय मोठाले होते ते.
मोठाली होती अजून.
पार किलोच्या पुढे दीड दीड किलोचे निघून गेले तरी तुझे पैसे खरे होऊन जाते. जेवढं मासं वजन देईन ना
तेवढं.
हम्म.
तसे तुझे पैसे.
वजन दिलं पाहिजे खाणं त्याच्यामुळेच खाणं.
हे ध्यानात ठेवायचं तू, बाकी नाही ध्यानात ठेवायचं काहीच. खाण्याचा हिशेबच नाही करायचा.
हम्म. ते वसूल करून देत पैसे आपले.
पूर्ण पैसे वसूल होऊन म्हणजे तू आता समज ते हाच किती मासे आता आपलंच पंधरा एक मासे, हेच पंधरा मासे दोन दोन किलोचे असते, मासे किती झाले असते?
किती झाले असते म्हणजे त्याच्यात.
हम्म.
मग विशेष कुठं झालं असतं परत.